सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख अर्थवाहिनी समजल्या जाणाऱ्या nashik रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या अठ्ठावीसव्या गिरणारे शाखेचे उद्घाटन शनिवारी दुपारी चारला विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणार असल्याची माहिती अध्यक्ष दत्ता गायकवाड, ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष मनोहर कोरडे यांनी दिली आहे. दामोदर लीला दत्त मंदिर बस स्टँड जवळ ही नवीन शाखा आहे. खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी, आमदार सरोज अहिरे, आमदार हिरामण खोसकर, माजी आमदार योगेश घोलप यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड म्हणालेत की सहकार क्षेत्रात गरुड झेप घेणाऱ्या nashik रोड व्यापारी बँकेने नुकताच एक हजार कोटींचा व्यवसायाचा टप्पा यशस्वीपणे पार केलाय. आगामी काळामध्ये ग्राहक, ठेवीदार आणि कर्जदार आणि हितचिंतकांच्या सहकार्याने पंधराशे कोटींचे व्यवसायाच्या उद्दिष्ट बँक पार करेल असा विश्वास आहे. बँकेनं आतापर्यंत लहान व्यावसायिकांना मदतीचा हात दिलाय, तर मोठ्या उद्योजकांना बँकेतर्फे आर्थिक सहकार्य वेळोवेळी देण्यात आलंय. सध्याच्या अत्याधुनिक डिजिटल युगामध्ये बँक आघाडीवर असून मोबाईल व इंटरनेट बँकिंगसह सर्व सुविधा ग्राहकांना उपलब्ध करण्यात आल्या. त्याचा उपयोग ग्राहक मोठ्या प्रमाणावर करत आहे. सर्व व्यावसायिकांसह युवा वर्गास आकर्षित करण्यासाठी बँकेने विविध योजना राबवल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर युवक युवती त्यांचा लाभ घेत आहे. ज्येष्ठ नागरिकांना बँकेच्या नियमानुसार सवलती देण्याचा प्रयत्न केला जातोय. शेतकऱ्यांसाठी शेतीपूरक कर्जे, व्यापारी मित्रांसाठी नजरगहाण कर्ज, वाहन कर्ज, सोने तारण कर्ज, देश परदेशातील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना कर्ज, भाडे करारनामा कर्ज, स्वमालकीचा व्यवसाय करण्यासाठी गाळा खरेदी कर्ज, नवीन वास्तूसाठी गृहकर्ज, वीज बचतीकरिता सोलर कर्ज हे प्रत्येक शाखेमध्ये देण्यासाठी बँकेचे अधिकारी कर्मचारी तत्पर आहेत. गिरणारे शाखेच्या उद्घाटनास ग्राहक हितचिंतकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं असं आवाहन अध्यक्ष दत्ता गायकवाड, व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष मनोहर कोरडे, जनसंपर्क संचालक अरुण जाधव, संचालक मंडळ अधिकारी आणि कर्मचारी वृंद यांनी केले.
nashik रोड देवळाली व्यापारी बँकेच्या अठ्ठावीसाव्या शाखेचं उद्घाटन गिरणारा येथे होत आहे. गिरणारा शाखेचं उद्घाटन नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते होणार आहे. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष उपनिबंधक फैयाज मुलानी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोज आहेर, इगतपुरी मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर आणि माजी आमदार योगेश घोलप यांच्या उपस्थित संपन्न होणार आहे. खरं तर बँकेवर प्रेम करणारे आपण सर्वजण, बँकेचे हितचिंतक, बँकेचे ग्राहक, बँकेच्या सभासदांना मनापासून मी धन्यवाद देतो की आपण बँकेवर विश्वास टाकल्यामुळे बँकेने आज एक हजार कोटी रुपयाचा पल्ला पार केलेला आहे व्यवसायाचा. आणि म्हणून खास करून गिरणारे येथे या शाखेचं उद्घाटन आपण करत आहोत. ते करण्यामागचा हेतू एवढाच आहे की गिरणारा परिसर हा खऱ्या अर्थानं शेतकरी बांधवांचा परिसर आहे आणि या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हातभार लागावा या दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून वीस तारखेला वीस जुलै रोजी बँकेचं गिरणारे शाखेचं उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनाला बँकेचे सर्व सभासद, बँकेचे हितचिंतक, बँकेवर प्रेम करणारे सर्व लोक आणि प्रामुख्याने गिरणारे भागातील सर्व नागरिकांना मी विनंती करतो की आपण वीस तारखेला चार वाजता त्या शाखेच्या उद्घाटनाला उपस्थित राहावं, अशा प्रकारची विनंती मी बँकेच्या वतीनं आपल्या सर्वांना करत आहे.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.